गर्जेवाडी येथे दोन सुवर्ण पदक पटकावलेले करण सरवदेचा सत्कार. गर्जेवाडी, तालुका कवठे महांकाळ येथील करण रमेश सरवदे या महाविद्यालयीन युवकाने क्रीडा क्षेत्रात मोठी कामगिरी घडवून आणली आहे. करण रमेश सरवदे याने महाराष्ट्र राज्यस्तरीय स्पर्धेत उल्लेखनीय कामगिरी करत 2000 मीटर धावणे व 3000 मीटर क्रॉस कंट्री या दोन्ही विभागात सुवर्ण पदकाची दुहेरी कमाई केली. त्यांच्या या चमकदार यशामुळे त्यांची राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेसाठी निवड झाली आहे. करण सरवदे हा पद्मभूषण वसंतदादा पाटील महाविद्यालयाचा विद्यार्थी आहे. करणच्या या कामगिरीबद्दल गर्जेवाडी ग्रामस्थांनी विशेष सत्कार सोहळ्याचं आयोजन केलंय. या कार्यक्रमास बहुजन नेते व भाजपचे युवा नेते राहुल शेठ शिवाजी गावडे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी बोलताना गावडे म्हणाले, करणची कामगिरी ही ग्रामीण भागातील युवकांसाठी प्रेरणादायी आहे. तालुक्यात खेळाडूंसाठी भव्य क्रीडा संकुल उभारले गेले पाहिजे, जेणेकरून होतकरू खेळाडूंना योग्य सुविधा मिळून त्यांचे क्रीडा क्षेत्रात भविष्य उज्ज्वल होईल. त्यांनी करणला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देत नव्या पिढीतील युवक खेळाडूंनी खेळात पुढे यावे, नाव कमवावे, उज्ज्वल यश संपादन करावे अशा शब्दात प्रोत्साहन दिले. कार्यक्रमाला युवा हनुमान कट्टा व ग्रामस्थ उपस्थित होते. सर्वांनी करणवर कौतुकाचा वर्षाव करत अभिमान व्यक्त केला. ग्रामीण भागातील तरुणांमध्ये खेळाची जिद्द वाढावी यासाठी अशा यशस्वी खेळाडूंचा सन्मान आवश्यक असल्याचंही ग्रामस्थांनी सांगितलंय. करणने क्रीडा क्षेत्रात केलेली राज्यस्तरीय सुवर्ण कामगिरी राष्ट्रीय स्तरावर चमकदार बनावी अशी अपेक्षा ग्रामस्थ व मान्यवरांनी यावेळी व्यक्त केली आहे. यावेळी बहुसंख्य ग्रामस्थ व मान्यवर उपस्थित होते. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.